मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, हरे कृष्णा. मित्रांनो, आपल्याला आज अगदी साध्या, सोप्या, सुटसुटीत, सुंदर आणि आपल्याला समजेल, उमजेल, <coughs> रुचेल, पटेल, आवडेल अशा भाषेमध्ये मी आपल्याला आजचा विषय समजून सांगणार आहे. तर आजचा जो विषय आहे तो भाषण कलेच्या संदर्भातला आहे. जीवनामध्ये जीवन जगत असताना कंटिन्युअस आपल्याला राजकीय क्षेत्र असो, धार्मिक क्षेत्र असो, शैक्षणिक क्षेत्र असो, कलाक्षेत्र असो, क्रीडा क्षेत्र असो किंवा सामाजिक क्षेत्र असो, या सर्व क्षेत्रामध्ये प्रत्येकाला बोलावं लागतं. मग आपण आपल्या फील्डमध्ये काम करत असू, आपला जो व्यवसाय असेल, आपला जो धंदा असेल, आपला जो व्यापार असेल, आपला जो बिझनेस असेल, त्या व्यापारामध्ये, बिझनेसमध्ये, व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये आपल्याला त्या ठिकाणी आपलं बोलण्याचं स्किल वापरावं लागतं आणि तेव्हा आपण कुठेतरी पैसा कमवत असतो. आणि म्हणून जीवन जगत असताना आपल्याला अनेक सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, कृषी, औद्योगिक, व्यावसायिक, राजकीय ठिकाणी आपल्याला त्या ठिकाणी आपण जर समाजामध्ये एक नामांकित व्यक्तिमत्व म्हणून जर नावारूपास आलेला असो किंवा आपल्याकडे जर पैसा, सत्ता, संपत्ती, ऐश्वर, धनद्रव्य जर आपल्याकडे चांगला असेल तर शंभर टक्के <coughs> लोक आपल्याला मानसन्मान देतात. आणि लोक मानसन्मान द्यायला लागले की आपल्याला अनेक कार्यक्रमाला त्या ठिकाणी जावं लागतं, बोलावं लागतं. आणि मग त्या ठिकाणी जर आपल्याला दोन शब्द बोलता नाही आले <clears throat> तर आपली त्या ठिकाणी किती आपल्याकडे पैसा असेल, किती आपल्याकडे सत्ता असेल, किती आपल्याकडे सगळे काही गोष्टी सोयीसुविधा असतील, परंतु आपल्याला जर दोन शब्द बोलता नाही आले ना, दोन शब्द, तरी आपल्या त्या ठिकाणी नामुष्की होऊन जाते. म्हणजे आपण पूर्ण एकदम आपला पेहराव एकदम पुढाऱ्याच्या वरती जरी असेल, <clears throat> आपलं जे व्यक्तिमत्व आहे ते एकदम इम्प्रेसिव्ह जरी असेल, तरी आपल्याला जर त्या ठिकाणी दोन शब्द बोलता नाही आले तर आपल्या त्या ठिकाणी नामुष्की उडवले जाते. आणि म्हणून आजचा विषय असा एकदम साध्या सोप्या समजण अशा भाषेमध्ये आपल्याला सांगतो की भाषण करत असताना मी अनेक व्हिडिओमध्ये, अनेक भाषणामध्ये, अनेक म्हणजे प्रशिक्षणामध्ये, आपल्या कार्यशाळेमध्ये सांगत असतो की भाषण करत असताना आपल्याला सुरुवात ही अगदी प्रभावी असली पाहिजे. सुरुवात जसं एखादा क्रिकेट असतो आणि क्रिकेटच्या खेळामध्ये सुरुवात ही जर दमदार झाली तर मॅच ही आपण जिंकून घेऊ शकतो.
तशाच प्रकारे भाषणामध्ये सुद्धा आहे. भाषण करत असताना, संवाद साधत असताना आपल्याला सुरुवात ही जबरदस्त असली पाहिजे, प्रभावी असली पाहिजे, चित्तथरारक असली पाहिजे, श्रोत्यांना, त्या प्रेक्षकांना आकर्षित करणारी सुरुवात ही आपली असली पाहिजे. तेव्हा आपण कुठेतरी आपला प्रभाव, आपली छाप सोडत असतो त्या ठिकाणी. म्हणून सुरुवात आपल्याला चांगली असली पाहिजे. मग सुरुवातीला आपल्याकडे काय असलं पाहिजे? सुरुवातीला आपल्याकडे एखादा चारोळ्या असल्या पाहिजे, कथा असली पाहिजे, किस्से असले पाहिजेत, चुटकुले असले पाहिजेत, विनोद असले पाहिजेत, आपल्याला अभंग त्या ठिकाणी यायला पाहिजेत, आपल्याला श्लोक त्या ठिकाणी यायला पाहिजेत, आपल्याला ओव्या ठे ओव्या त्या ठिकाणी यायला पाहिजेत, आपल्याला शेरोशायरी यायला पाहिजे, आपल्याला सुभाषितं सांगता आले पाहिजेत, आपल्याला सुविचार सांगता आले पाहिजेत, आपल्याला एखादी सनसनाटी बातमी सांगता आली पाहिजे, आपल्याला कथा सांगता आली पाहिजेत, आपल्याला किस्सा सांगता आला पाहिजे. आणि म्हणून सुरुवातीच्याच पाच सहा मिनटामध्ये जर आपण ती समयसूचकता साधून पुढच्यांची मनस्थिती कशी आहे, पुढच्यांची परिस्थिती कशी आहे, पुढचा श्रोतृवर्ग कसा आहे, त्या ठिकाणी वयोवृद्ध आलेले आहेत का, किंवा त्या ठिकाणी तरुण वर्ग आलेला आहे का, त्या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत का, त्या ठिकाणी राजकीय व्यक्तिमत्व आलेले आहेत का, त्या ठिकाणी सामाजिक कार्यकर्ते आहेत का, त्या ठिकाणी शेतकरी शेतकरी मित्र आहेत का, त्या ठिकाणी एखादे बिझनेसमॅन आहेत का, त्या ठिकाणी व्यापारी वर्ग आहे का, त्या ठिकाणी गावातील <clears throat> तरुण युवा आहे का, किंवा त्या ठिकाणी एक एकदमच अज्ञानी लोक आहेत का, किंवा एकदमच विद्वान लोक आहेत का, अभ्यासू लोक आहेत का, पंडित लोक आहेत का, ज्ञानी लोक आहेत का, विवेकशील लोक आहेत का, हे आपल्याला पहिलं पडताळून पाहावं लागेल. आणि त्यावेळेस पाहिल्याच्या नंतर आपल्याला त्या ठिकाणी काय द्यायचं आहे त्यांना, त्यांना कशाची गरज लागेल, त्या ठिकाणी आपण काय बोललं पाहिजे <clears throat> हे खूप गरजेचं आहे. त्यामुळे भाषणाची सुरुवात ही चित्तथरारक असली पाहिजे, श्रोत्यांना आकर्षित करणारी असली पाहिजे, चित्तवेधक असली पाहिजे. त्या ठिकाणी मी सांगितलं की आपण शेरोशायरी, अभंग, ओव्या, श्लोक, सनसनाटी बातमी, कथा, किस्सा, चुटकुला, विनोद, म्हणजे काय होतं हे जर सांगितलं तर आपल्याला आपले श्रोते आपल्याला आपल्या ताब्यात घेता येतात. आणि एकदा त्यांचं आपली एकदा पकड जमली की आपल्या भाषणाला टाळ्या मिळतात, आपल्याला ते दाद देतात, प्रतिसाद देतात. म्हणून आपण सुरुवातीलाच ह्या गोष्टी शिकल्या पाहिजेत. आता आपण जर सुरुवातीला हे पण लक्षात ठेवायचं कधी कधी की आपण भाषण जर एखाद्या गंभीर विषयावर असेल, विषय जर गंभीर असेल आणि त्या ठिकाणी जर आपण <coughs> एखादा किस्सा किंवा विनोद सांगितला तर ते विसंगती ठरू शकते त्या ठिकाणी. म्हणून परिस्थिती पाहून, समयसूचकता पाहून त्या ठिकाणी काय द्यावं लागेल हे शंभर टक्के लक्षात घेऊन वक्त्याने बोललं पाहिजे. नाहीतर त्या ठिकाणी विसंगती होत असते, त्या ठिकाणी वातावरण बदलून जात असतं. वातावरण बदललं आणि जर आपल्याला ते वातावरण आपल्याशी एकरूप नसेल, आपल्याशी ते संलग्न जर वातावरण झालं नाही तर मग ते आपलं भाषण लोकांना आवडणार नाही. म्हणून आपण भाषण करताना आजचा विषयच असा घेतला होता आपण की भाषण करताना आपल्याकडे मटेरियल असलं पाहिजे, काय विनोद असले पाहिजे, चुटकुले असले पाहिजे, कथा असले पाहिजे, किस्सा असला पाहिजे, कादंबरीतल्या कथा असल्या पाहिजे, अभंग असले पाहिजे, ओव्या असले पाहिजे, श्लोक असले पाहिजे, सुभाषितं असले पाहिजे, सुविचार असला पाहिजे, सनसनाटी बातमी आपल्याला त्या ठिकाणी प्रभावीपणे सांगता आले पाहिजे, कथा सांगता आले पाहिजे, मोटिवेशनल आपल्याला स्टोऱ्या सांगता आल्या पाहिजे. असे जर आपल्याकडे जर मटेरियल असन तर शंभर टक्के आपण ते सभा, तो फड जिंकू शकतो. नाहीतर आपल्याकडे काहीच मटेरियल नसेल तर आपल्याला बोलता येणार नाही आणि बोलता नाही आले की आपलं प्रभावी भाषण होणार नाही आणि एक आपण चांगल्या वक्त्याच्या यादीमध्ये येऊ शकत नाही. आपण काहीतरी म्हणजे क्षुल्लक बोलतो आहे असं लोकांना समजेल आणि त्या ठिकाणी पुढचा एखादा कार्यक्रम असेल किंवा पुढची एखादी सभा असेल, पुढचा एखादा काहीतरी अनेक कार्यक्रम असतात, त्या कार्यक्रमामध्ये आपलं नावसुद्धा घेणार नाही कोणी बोलायला. म्हणून ज्यांना कोणाला भाषणाची आवड असेल, ज्यांना भाषण करायचं असेल, ज्यांना आपल्या वाणीने, आपल्या वाकचातुर्याने, आपल्या वक्तृत्वकलेने, आपल्या संवादाने, आपल्या भाषण कौशल्याने जर या जगावर राज्य करायचं असेल, लोकांच्या हृदयावर राज्य करायचं असेल तर आपल्याला अभ्यास करावा लागेल. चिंतन, मनन, लेखन, श्रवण, वाचन या गोष्टी आपल्याला थोड्या थोड्या दररोज पाच मिनटं, दहा मिनटं कशाचं तरी कशाचं वाचन केलं पाहिजे, चिंतन केलं पाहिजे. त्यावेळेसच प्रभावी वक्ता घडू शकतो. आणि मी आपण पुन्हा एकदा सांगतो की जिंदगी में कोई भी डिग्री आपको बडा नहीं बनाती. तुम्ही कितीही डिग्री घेतल्या तरी आपल्याला ती मोठी बनू शकत नाही, परंतु आपले जे शब्द असतात तेच आपल्याला मोठे बनवत असतात. जिंदगी में कोई भी डिग्री आपको बड़ा नहीं बनाती, आपके शब्द ही आपको बड़ा बनाते हैं. म्हणून आपले शब्द आपल्याला मोठं बनवण्याचं काम करत असतात. म्हणून आपल्याकडे शब्दसाठा असला पाहिजे, शब्दकोश असला पाहिजे, शब्दाची संग्रह असला पाहिजे, शब्दाची श्रीमंती असली पाहिजे, शब्दाचा संचय आपल्याकडे असला पाहिजे. बोलत असताना आपल्याला एका शब्दाची चार चार पाच पाच शब्द सांगता आले पाहिजे. त्यावेळेस प्रभावी वक्ता घडत असतो. म्हणून या वक्त्याने नेहमी लक्षात ठेवलं पाहिजे की वक्ता दससहिष्णू.
दहा हजारातून वक्ता घडत असतो. म्हणून आपल्याला जर दहा हजारातून एकमेव आणि प्रभावी वक्ता घडायचा असेल तर आपल्याला वाचन, चिंतन, मनन, लेखन, श्रवण आणि समयसूचकता, कल्पनाशक्ती ह्या सगळ्या गोष्टी आपल्याकडे असल्या पाहिजेत. भाषण करताना प्रभावी सुरुवात ही आपली असली पाहिजे. जर प्रभावी सुरुवात नसेल, रटाळ काहीतरी सुरुवात असेल किंवा रट्टा मारायची सुरुवात असेल तर आपलं भाषण कोणालाही पटणार नाही. दुसऱ्या वेळेस आपल्याला कोणी हातात माईकसुद्धा देणार नाही. म्हणून आपलं भाषण अगदी सुरुवात ही प्रभावी असली पाहिजे. वाचन, चिंतन, मनन, लेखन असलं पाहिजे आणि समयसूचकता असली पाहिजे. परिस्थिती पाहून आपण बोललं पाहिजे. आजचा व्हिडिओचा हा सार होता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मित्रां मित्रांनाही पाठवा. त्याला काही <coughs> पाठवले पैसे लागत नाहीत. आणि सबस्क्राईब बटन हे त्या ठिकाणी आहे, ते दाबायलासुद्धा पैसे लागत नाहीत. ते सबस्क्राईब बटन दाबा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि एक जबरदस्त, प्रभावी, उत्कृष्ट वक्ता आपल्या समाजामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, राज्यामध्ये एक नावारूपास उत्कृष्ट वक्ता म्हणून पुढे या. जर आपल्याला वक्ता बनायचं असेल, उत्कृष्ट भाषण कौशल्य शिकायचं असेल तर मला कॉल करा अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकसष्टवर. आपल्याला आपल्या सर्व प्रश्नाची उत्तरं या ठिकाणी अगदी निशुल्क, कोणताही रुपया न घेता आपण सहजासहजी देत असतो. म्हणून व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. हरे कृष्णा.